नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीनं बाधित झालेल्या 29 जिल्ह्यांमधील 553 तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदतीसाठी राज्य सरकारनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित केलेलं आहे. या पॅकेजची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 7 ऑक्टोबर 2025 रोजी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीत पॅकेजवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला असून ही मदत तातडीनं देण्यासाठी सरकार प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीची मर्यादा 2 हेक्टरवरून 3 हेक्टर करण्यात आलेली आहे. या पॅकेजच्या अंतर्गत केवळ बाधित पिकांसाठी 18,000 कोटी रुपयांच्या मदतीचा समावेश असेल. NDRFच्या निकषाप्रमाणे 3 दुधाळ मृत जनावरांच्या मदतीचा निकष बदलून जितकी जनावरे मृत झाली तितक्यांची मदत देण्यात येणार असल्याचं सुद्धा फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी शासनानं कशा प्रकारे मदत केलेली आहे? तर शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू जमीनसाठी प्रति हेक्टरी 18,500 रुपये, बागायती जमिनीसाठी प्रति हेक्टरी 32,500 रुपये, खरडून गेलेल्या जमिनीला हेक्टरी 47,000 रुपये आणि नरेगातून 3.5 लाख रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर हंगामी बागायती हेक्टरी 27,000 रुपये, विहिरीत गाळ गेलेला असेल तर 30,000 रुपये, दुधाळ जनावरे 37,500 रुपये प्रति जनावर, ओढकाम करणारी जनावरे मरण पावले असतील तर 32,000 रुपये, दुकानाचे नुकसान झालेलं असेल तर 50,000 रुपये, ज्यांचं घराचं पूर्ण नुकसान झालेलं आहे त्यांना PM आवासमधून घर, पीक विमाधारकांना हेक्टरी 17,000 रुपये सरसकट, खरीप पीक विमा 2025 याच्या अंतर्गत. कोंबडी नुकसान प्रत्येक कोंबडी 100 रुपये. सर्व अनुदान हे फार्मर ID शेतकरी ओळखपत्र धारकांना खात्यात जमा होईल. 3 हेक्टरची मर्यादा, पीक विमा योजनेत हेक्टरची मर्यादा नसते. सर्व जिल्ह्याची 3 टक्केवारीमध्ये विभागणी, 50% परभणी, 75% छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, 80% ते 100% बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड, सोलापूर. बियाणे आणि इतर कामासाठी सर्वसाधारणपणे सर्व शेतकऱ्यांना 10,000 रुपये मदत शासनातर्फे करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.